एक ना एक दिवस आपल्याला समजतं. जोपर्यंत काम करताना घरातले सगळे माणसं आपापल्या पुढं पुढं करतात. पहा, बरेच वयोवृद्ध माणसं आहेत तिथे. 1 लाख पगार असेल, 1 तारखेला तुमचा पगार होतो, 25 तारखेला पत्नी म्हणते का हो तुम्हाला चहा करून देऊ का? 29 तारखेला पत्नी म्हणते का हो तुम्हाला पुरणपोळीचा स्वयंपाक करू का? 1 तारखेला सकाळी सकाळी पत्नी म्हणते का हो तुम्हाला तुपातला शिरा करून देऊ का? आणि एकदा का पगार झाला, 15 तारखेला मालकानं म्हणावं का ग चहा झाला का? ती म्हणती मला का तेवढंच काम आहे का? 15 तारखेला मालकानं म्हणावं का ग डबा झाला का? ती म्हणती मला का तेवढाच धंदा आहे का? मला सांगण्याचं तात्पर्य कळतंय, जोपर्यंत पैसा आहे ना तोपर्यंत सगळे माणसं तुम्हाला किंमत देणार आहेत. पण ज्या दिवशी या सगळ्या गोष्टी निघून जातील तेव्हा संतांनी वर्णन केलंय, बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगे सोयरे, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. कित्येक लोकांना अनुभव असतील पहा, ज्या वेळेला तुम्ही सिटीच्या ठिकाणी कामा करता येता ना, गावाकडे एखादा भाऊ शेतकरी असू द्या, शेतामध्ये काम करतोय, काबाड कष्ट करतोय, तो पैसा कमवतोय, पण कधीतरी मनामध्ये कपट निर्माण झालं ना की माझा भाऊ सिटीच्या ठिकाणी राहतोय, त्याला 1-1 लाख रुपये पगार आहे, पण कधीच मला महिन्या 15 दिवसाला विचारत नाही, दादा तुला एक थोडेफार पैसे पाहिजे का? मनात कपट निर्माण होतं. आणि कित्येक लोक आहेत प्रॉपर्टीवरून सख्खा भाऊ सख्ख्या भावाच्या डोक्यात धोंडा घालायला मागे पुढे पाहत नाही. सख्खी बहीण भावाला विचारत नाही पैशा पायी, आणि सख्खा भाऊ सुद्धा सध्याच्या काळात बहिणीला नाही विचारत आहे. कित्येक अनुभवातल्या गोष्टी आहेत, म्हणून तर संतांनी वर्णन केलंय, बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगे सोयरे, मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी. जगाच्या मालकाशिवाय जगात कोण नाही आपलं. दुःख सांगायचं असेल ना कधीतरी, स्वतःच्या भावाजवळही सांगता येत नाही, स्वतःच्या बहिणीजवळ नाही सांगता येते. आज कित्येक लोक आहेत, पती पत्नी असतील पण एकामेकांच्या मध्ये विश्वास नाही राहिला. त्याकरिता मालकाला स्वतःचं दुःख पत्नीच्या जवळ मांडता येत नाही आणि पत्नीला सुद्धा स्वतःचं दुःख मालकाच्या जवळ मांडता येत नाही. जगात निरागसपणे आपलं दुःख ऐकून घेणारे एकमेव म्हणजे भगवान परमात्मा आहे. जीवनाला मिटवते ती आहे व्यथा, पण व्यथेलाच संपवते ती म्हणजे आहे श्रीमद भागवत कथा. 7 दिवस ऐकाल तुम्ही कथा. मला सांगा ना, 3 दिवसाच्या कालावधीमध्ये, 3 तासाच्या कालावधीमध्ये कथा श्रवणासाठी बसता तुम्ही, कित्येक लोकांना घरची आठवण येते बरं? एकदा का भजन चालू झालं, कोणी टाळी वाजवण्याच्या नादामध्ये गुंग होऊन जातं, कोणी भजन ऐकण्यामध्ये गुंग होऊन जातं, घरची आठवण मात्र माणसाला होत नाही. कुठलंही काम करा, पण कोणती ना कोणती खंत माणसाला टोचत राहते. पण एकमेव ठिकाण एवढंच आहे की इथं कितीही टेन्शन असेल तरी टेन्शन मुक्त होण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे श्रीमद भागवत कथा. काळजी करायची नाही, सगळ्या इच्छा मनोकामना भगवंत पूर्ण करणार आहेत.